हर्षूताई ठाकूर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी FIR रद्द करण्यात यावा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस उपायुक्तांना एका निवेदनाद्वारे दिलाय.
आमच्या मोठे ताई हर्षू ठाकूरताई या नेहमी हिंदू संघटनेचं काम करतात, हिंदू धर्माचं काम करतात, हिंदू मुलींना चांगलं मार्गदर्शन करतात. प्रत्येक कामात त्यांनी पुढं पुढाकार घेतलेला आहे, हिंदू धर्माच्या असो की इतर धर्माच्या असो. पण त्यांना काही समाजकंटकांनी त्यांना वारंवार वारंवार त्यांना टार्गेट केलेलं आहे, त्यांच्यावरती आज प्राणघातक हल्ला केलेला आहे. आणि आज काही ते कुठलाही विषय नसताना आज सायबर क्राईम या ठिकाणी त्यांच्यावरती FIR दाखल झालेला आहे. ते FIR त्यांनी चुकीच्या संदर्भात, चुकीचा व्हिडिओ नसतानाही ते FIR दाखल करून झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही CP office साहेबांना या ठिकाणी भेटायला आलो होतो. त्यांना गुन्हा हा पाठीमागं घेण्यासाठी त्यांना आम्ही रामराज्य ग्रुप रामाभाऊ मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना गुन्हा मागं घेण्यात सांगितलेला आहे आणि त्यांना विनंती केली की गुन्हा हा मागं घेण्यात यावा. मोहम्मद मालिक म्हणून जो व्यक्ती आहे, हा व्यक्तीने वारंवार हिंदू धर्माच्या आणि हिंदू धर्माच्या विरोधात बोललेला आहे. विशालगड या ठिकाणी चुकीचा मॅसेज टाकून आणि त्याला चुकीचा व्हिडिओ एडिट करून त्यांनी जो इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जे व्हायरल केलेलं आहे, दोन समाजात तेढ कसं निर्माण होईल हे मोहम्मद मलिक यांनी हा व्हिडिओ एडिट करून व्हायरल केलेला आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे की फक्त त्यांनी हर्षुताईवर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो पाठीमागं घेण्यात यावा आणि मोहम्मद मलिक याला अटक करण्यात यावी.